श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपण आपल्या वयाची 20-25 वर्ष ज्या ठिकाणी काढतो ते म्हणजे माहेर आणि बाकी आयुष्यभर आपण सासरी राहतो. पण बायकांचा सारा जीव जिथे गुंतलेला असतो ते म्हणजे माहेर. लेकीच्या घरी भरभरून असूनही हे एवढं तिच्यासाठी ठेवून आठवणीने तिच्यासाठी पाठवून देतं ते माहेर. सासरी जाताना पुढच्या भेटीला येईपर्यंत भरपूर एनर्जी, चैतन्य भरून देतं ते माहेर. पण माहेरातून येत असताना महिलांनी अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या चुकूनही सासरी न्यायच्या नाहीत, यामुळे तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप होऊ शकतो, याविषयीची माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब देखील करा. त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी चांगले व्हिडिओज बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही लगेच तो व्हिडिओ बघू शकता. माहेरून सासरी जाताना आपल्याला वेदना होतात किती ती मनाला सांगून कळणार नाही कोणाला, त्यासाठी मुलगी होऊन यावं लागतं जन्माला असं म्हणतात. मुलगी झाली म्हणजे लक्ष्मी आली. मुलीला आपण देवी लक्ष्मीचं स्वरूप मानतो. मुलीमध्ये दुर्गा देवी, महालक्ष्मी, देवी सरस्वतीचं रूप पाहायला मिळतं. मुलगी प्रत्येक आईवडिलांची खूप लाडकी असते, तिला राजकन्येसारखं वाढवलं जातं. परंतु मनामध्ये नेहमी ही भावना असते की मुलगी ही परक्याचं धन आहे, काही दिवस आपल्याकडे राहील आणि त्यानंतर काही दिवसांनी ती दुसऱ्याच्या घरी जाणार आहे. म्हणून मुलगी वयात आली की आई वडील आपल्या लाडक्या परीचे विवाह करून देतात, आपली जबाबदारी पूर्ण करतात. आपल्या मुलीचं लग्न थाटामाटात व्हावं असं प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं. म्हणूनच आईवडील आपल्या मुलीला काय हवं ते याची दखल घेतात, त्याचबरोबर आपल्या मुलीची सर्व इच्छासुद्धा पूर्ण करत असतात. सर्व पाहुणे मंडळी लग्नामध्ये घाई गडबड पाहता पाहता आई वडिलांची दमछाक होते. आपल्या मुलीचं लग्न म्हणजे जबाबदारीतून मुक्त होणं असं नसतं, तर आपल्या मुलीच्याबद्दल एक प्रेम व्यक्त करण्याचा एक सोहळासुद्धा असतो. आजकालची विवाह पद्धती ही पूर्वीपेक्षा खूपच वेगळी आहे. आजकालच्या लग्नांमध्ये मोठमोठे बँडबाजा, सजावट, मोठमोठ्या वस्तू दिल्या जातात, परंतु लग्न पद्धती जरी बदलली असली तरी त्यामागील प्रेम मात्र तेवढंच आहे. आजकालच्या लग्नांमध्ये जरी रूढी परंपरा पाळल्या गेल्या नसल्या तरी त्यांच्या आवडीनिवडी, हौस मौज मात्र पूर्णपणे भागवली जाते. त्यापैकी सर्वात मोठी हौस म्हणजे मुलीला सुंदर सुंदर वस्तू देणं. नवीन लग्न होऊन मुलगी जेव्हा सासरी जात असते तेव्हा तिला भेटवस्तू तर दिल्या जातातच, पण त्यासोबतच जेव्हा जेव्हा मुलगी माहेरपणासाठी येते त्यावेळेस देखील आईवडील त्या आपल्या इच्छेनुसार आपल्या मुलीच्या प्रेमापोटी काही वस्तू ज्या आहेत त्या तिच्यासोबत देत असतात. मुलीच्या घरी ती कितीही समृद्ध असू द्या तरीही आईवडील मुलीसाठी काही भेटवस्तू ती माहेरपणाला आल्यानंतर तिच्यासोबत पाठवत असतात. पण काही अशा गोष्टी आहेत, अशा वस्तू आहेत ज्या लग्नामध्ये किंवा यासोबतच मुलगी जेव्हा माहेरी येते त्यावेळेस चुकूनही देऊ नये. यामुळे मुलीच्या घरी दारिद्र्यता येते, तिच्या घरी भांडण कलह वाढतात. तर कोणत्या आहेत या वस्तू एक एक करून आपण आता जाणून घेऊयात. अनेकजण आपल्या मुलीच्या विवाहामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो देतात.
हिंदू धर्मशास्त्रामध्ये गणपती बाप्पांना विघ्नहर्ता मानलं जातं आणि जेथे गणपती बाप्पांची मूर्ती असते तेथे कोणत्याच प्रकारचं विघ्न येत नाही. त्याचबरोबर गणपती बाप्पांना शुभमंगल याचे प्रतीक मानले जाते. म्हणूनच आईवडील आपल्या मुलीच्या विवाहामध्ये गणपती बाप्पांचा फोटो किंवा मूर्ती अवश्य देतात. पण तुम्ही सुद्धा तुमच्या मुलीच्या लग्नामध्ये गणपती बाप्पांचा फोटो किंवा मूर्ती देण्याचा विचार करत असाल तर हा विचार लगेच बदला. शास्त्रानुसार आपल्या घरातील मुलगी ही देवी लक्ष्मीचं स्वरूप मानली जाते. म्हणून गणपती आणि देवी लक्ष्मी एकत्र असणं हे धनाच्या आगमनाचे संकेत असतात. अशातच घरातून जाणाऱ्या लक्ष्मीला आपण गणपतीची मूर्ती भेट म्हणून दिली तर तिच्या मागे आपल्या घरामध्ये खूप मोठी धनहानी होऊ शकते. ती जाताना घरातील सर्व सुख समृद्धी घेऊन जाते. म्हणूनच कधीही गणपती बाप्पांचा फोटो किंवा मूर्ती सोबत देऊ नये. तुम्ही तुमच्या मुलीला विवाहामध्ये गणपती बाप्पांचा फोटो किंवा मूर्ती दिलेली आहे, त्यानंतर तुम्हाला अनेक आर्थिक परिणामांना सामोरं जावं लागत असेल तर अशा वेळेस काय करावं, तर त्यावेळेस तुम्ही तुमच्या मुलीला सांगावं की भेट म्हणून गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो ही नव्याने आपल्याला द्यावी, कारण घरच्या मुलीने आपल्याला बाप्पांची भेट दिली तर हे शुभ मानलं जातं. आपलं घर नेहमी भरलेलं राहतं. देवी लक्ष्मी सुद्धा आपल्या घरामध्ये कायमचे वास्तव्य करते. लग्नानंतर सासरी निघालेल्या मुलीला आईवडिलांसह सर्वजण आनंदी आणि वैवाहिक जीवनासाठी आशीर्वाद देतात. आपल्या मुलीला आनंदी ठेवणारा नवरा आणि सासर मिळावं अशी आईवडिलांची इच्छा असते. प्रत्येक पालक आपल्या आपल्या ऐपतीप्रमाणे लग्नात मुलीला भेटवस्तू देतात. लग्नात मुलगी संसार सुखामध्ये रमते. काही वस्तू देण्याची पद्धतसुद्धा आहे आपल्याकडे. मुलगी लग्न होऊन सासरी निघालेली असताना ज्या ज्या वेळेस ती माहेरपणासाठी आपल्याकडे येते त्या त्यावेळेस आपल्याला मुलीला ही वस्तू चुकूनही द्यायची नाही. तर ती कोणती? ती वस्तू म्हणजे लोणचं. मुलीला लोणचं कधीही द्यायचं नाही, याचा तिच्या आयुष्यावरती नकारात्मक परिणाम होतो आणि नातेसंबंधसुद्धा बिघडू लागतात. मुलीच्या सासरी जर तुम्ही लोणचं पाठवलं तर लोणच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मीठ असतं. मीठ ही तुमच्या घरामध्ये असलेली लक्ष्मी असते. ती लक्ष्मी तुम्हाला तुमच्या मुलीच्या सासरी द्यायची नाही. यामुळे तिच्या व तिच्या पतीच्या दरम्यान सतत वादविवाद, भांडणं, कलह होऊ शकतात. तसेच सासरच्या लोकांसोबतही तिचे वादविवाद, कलह होऊ शकतात. त्यामुळे मुलीला चुकूनही लोणचं द्यायचं नाही. मुलीच्या आयुष्यामध्ये गोडवा राहावा यासाठी मुलीला नेहमी गोड पदार्थ सोबत द्यावे, जसे की मिठाई असेल, लाडू करंजी असेल, यासारखे पदार्थ तुम्ही तिच्या सासरी पाठवू शकता. मुलीला आईच्या हाताने बनवलेले लोणचे द्यायचे असेल तर आईने तिच्या लग्नानंतर तिच्या सासरी जावं आणि तिथे जाऊन लोणचं बनवावं. असं केल्याने तिच्या घरावर कोणतीही नकारात्मक परिणाम होणार नाही आणि तुमच्या घरामध्ये देखील लक्ष्मी जी आहे ती स्थिर राहील. त्यानंतरची वस्तू जी मुलीला लग्नामध्ये काय जेव्हा जेव्हा ती माहेरी येईल त्यावेळेससुद्धा चुकूनही आईने द्यायची नाही, तर बघा, ती वस्तू म्हणजे काय, तर झाडू. झाडूमध्ये देवी लक्ष्मी वास करते. आपण लक्ष्मीपूजनाच्या वेळेसुद्धा झाडूची पूजा करतो, नवीन झाडू खरेदी करतो. मग लक्ष्मी स्वरूप असलेली ही वस्तू आपण मुलीच्या घरी ज्यावेळेस देतो त्यावेळेस आपल्याला अनेक आर्थिक समस्यांचा सामना करावा लागतो. त्यामुळेच मुलीला सासरी पाठवताना झाडू कधीही देऊ नका. असं म्हटलं जातं की तुम्ही मुलीला सासरी झाडू देऊन पाठवलं तर तिचा आनंद हिरावून घेतला जातो. त्यामुळे मुलीचा संसार कधीच सुखी राहत नाही, तिचे जीवन दुःखाने भरलेलं राहतं. त्यानंतरची एक अतिशय महत्त्वाची वस्तू जी आई वडिलांनी मुलीसोबत सासरी कधीही देऊ नये. ज्या वेळेस आपण आपल्या मुलीचं लग्न करतो तर सांगितल्याप्रमाणे आपण तिला बऱ्याचशा भेटवस्तू देतो, ज्यामध्ये तिला भांडे वगैरे सुद्धा दिले जातात. त्या भांड्यांमध्ये स्वयंपाकघरातील उपयोगाच्या अशा वस्तू दिल्या जातात. पण स्वयंपाकघरातील उपयोगाच्या वस्तू देत असताना ही एक वस्तू चुकूनही मुलीला द्यायची नाही. आयुष्यामध्ये गोडवा येण्यासाठी आणि कटुता जाण्यासाठी ती कोणती वस्तू आहे तर बघा, सुई किंवा मग धारदार वस्तू ज्या असतात त्या मुलीसोबत कधीही सासरी द्यायच्या नाहीत. मुलगी नवीन लग्न होऊन सासरी जात असते किंवा जेव्हा जेव्हा मुलगी तुमच्याकडे माहेरपणासाठी येत असते त्या त्यावेळेस तुम्ही प्रेमापोटी मुलीसोबत जर चाकू किंवा विळी किंवा एखादी धारदार वस्तू ज्यामध्ये कात्री असेल अशा वस्तू चुकूनही द्यायच्या नाहीत. तिला तिच्या पैशांनी त्या वस्तू खरेदी करायला लावायच्या, पण तुम्ही तुमच्या घरातील किंवा तुम्ही विकत असलेल्या वस्तू मुलीसोबत द्यायच्या नाहीत. या धारदार वस्तू तिच्या आयुष्यामध्ये नकारात्मक परिणाम घेऊन जातात. तिच्या घरामध्ये यामुळे तिच्या आयुष्यातील सर्व सदस्यांसोबत तिचे नातेसंबंधसुद्धा बिघडू शकतात. म्हणूनच धारदार वस्तू ज्या आहेत त्या मुलगी सासरी जात असताना कधीही तिच्यासोबत द्यायच्या नाहीत. त्यानंतर अतिशय महत्त्वाची वस्तू जी आईवडिलांनी चुकूनही मुलीला देऊ नये. बघा, पूर्वीच्या काळी कसं होतं की मुलगी माहेरपणासाठी आली की तिला बऱ्याचशा भेटवस्तू दिल्या जायच्या आणि ती सासरी घेऊन जायची, ज्यामध्ये गोधडी ही आवर्जून दिली जायची. गोधडी जी आहे ती जुन्या कपड्यांपासून बनवलेली असते आणि आपल्या घरामध्ये असलेले जुने कपडे ज्यावेळेस आपण मुलीच्या सासरी पाठवतो त्यावेळेस तिच्या घरामध्ये दारिद्र्यता येते, गरिबी येते. म्हणूनच गोधडी जी आहे ती मुलीला सासरी जाताना कधीही देऊ नये किंवा तिला देऊ नये. तर बघा, त्याच्याचमुळे पूर्वीच्या काळामध्ये गोधडी मुलीसोबत आवर्जून दिली जायची आणि ही जी प्रथा आहे ती अत्यंत चुकीची होती, कारण आपल्या घरामध्ये असलेले जुने कपडे हे नकारात्मकता पसरवतात. तर तीच नकारात्मकता आपण आपल्या मुलीसोबत तिच्या घरी दिल्यामुळे या गोष्टी घडू लागतात. त्यानंतर मुलगी सासरी निघालेली असताना तिला पिठाची चाळणी देखील देऊ नये असं म्हणतात. मकर संक्रांतीच्या दिवशी आई आपल्या मुलीला काहीतरी गिफ्ट करते तेव्हा त्यामध्ये 13 गोष्टींचा समावेश असतो. चाळणी देखील त्यापैकीच एक आहे. मात्र चाळणी भेट देणे योग्य मानले जात नाही. सासरी चाललेल्या मुलीला पिठाची चाळणी दिल्याने सुखी जीवनामध्ये अडचणी येऊ लागतात असं म्हटलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलीचा संसार कितीही वर्ष जुना झाला तरी आई मुलीसोबत काही ना काहीतरी शिदोरी देत असते. या शिदोरीमध्ये आपल्याला चुकूनही आपल्या घरातील मिठाचं पॅकेट असेल, खडे मीठ असेल किंवा साधं मीठ असेल, हे मीठ आपल्याला द्यायचं नाही. असं केल्याने आपल्याला आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो.
माझी सर्व महिलांना विनंती आहे की यापुढे महिलांनी माहेरातून या वस्तू चुकूनही सासरी नेऊ नयेत, नाहीतर आयुष्यभर तुम्हाला पश्चाताप होईल. चला याचबरोबर सांगा की व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.